शेतकरी सर्वसामान्यासाठी कार्य करणारा नेता एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. विद्यार्थ्याच्या निवासासाठी सुरू केले श्रद्धानंद छात्रालय. विद्यार्थ्याच्या निवासासाठी सुरू केले श्रद्धानंद छात्रालय. तर शिक्षणासाठी श्री शिवाजी विद्यालय, शिक्षणासाठी श्री शिवाजी विद्यालय. बहुजनांच्या मुलासाठी असे ज्यांनी कार्य केले अनेक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. अस्पृश्याच्या मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला, पानवट्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी लढा दिला. सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी छात्रालय बनविले एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी संसदेत उठविला आवाज, न्याय हक्कासाठी काढली संस्था भारत कृषक समाज. शेतकऱ्यासाठी सरकारशी लढला जो शेतकऱ्याचा लेक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी कार्य करणारा नेता एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. विदर्भ प्रांताला पूर्वी वराड म्हणायचे. हा भाग मध्य प्रदेश प्रांतामध्ये यायचा. सन 1960 मध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याचे वेगवेगळे प्रांत आहेत, जसे कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, तसाच आमचा विदर्भ प्रांत. यामध्ये नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा व अमरावती हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांचा मिळून विदर्भ प्रांत बनला आहे. याच विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर या तालुक्यात पापड नावाचे छोटे गाव आहे. या गावामध्ये कदम घराण्यातील शामराव बापू व राधाबाईच्या पोटी 27 डिसेंबर 1898 रोजी पुत्र जन्माला आला. हा कर्तृत्वान पुत्र म्हणजे पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख होय. यांच्या घराण्यामध्ये देशमुखी असल्याने कदमाऐवजी त्यांचे देशमुख हेच नाव पुढे झाले.
घे, नेक्स्ट कॅन्डिडेट घे. एवढं नाही वाचायचं. घे, नेक्स्ट कॅन्डिडेट. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.